दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं अंतिम जामीन मंजूर केल्याच्या नंतर आता दौंड शहरातील इंडिया आघाडीच्या वतीनं फटाके फोडून जल्लोष केला जातोय. थेट जाऊयात पाहण्यासाठी. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत संविधान स्तंभाला अभिवादन करण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या समर्थनार्थ इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी केली जाते.
मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना या भारतीय जनता पार्टीने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून जाणून बुजून लोकसभेचा प्रचार करता येऊ नये व लोकसभेचे उमेदवार निवडून येण्यासाठी त्यांची मदत होऊ नये या उद्देशाने अटक केलेली होती. परंतु सर्वोच्च न्यायालयाने आज त्यांना जामीन दिलेला आहे आणि एक प्रकारचा न्याय त्यांना मिळालेला आहे. आम आदमी पार्टीला न्याय मिळाला आहे. इथून पुढच्या काळामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ते प्रचारामध्ये उतरतील आणि नक्कीच इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये मुळे इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.